हिंदू समाजात हीन गणले आहोत इतकेच नव्हे तर हिंदूंच्या असमानतेच्या वर्तणुकीमुळे आम्ही सर्व हिंदुस्थान देशामध्ये सर्वांपेक्षा हीन गणले गेलो आहोत हा कलंक दुण काढण्याकरता नरदेहाचे चीज करण्याकरता जर कोणता एखादा उपाय असेल तर तो म्हणजे हिंदू धर्माचा हिंदू समाजाचा त्याग करणे हाच होय हिंदू धर्मात तुम्हाला स्वातंत्र्य आहे काय दरेक नागरिकाला कायद्याने जेवढे व्यवसाय स्वातंत्र्य आहे तेवढे स्वातंत्र्य तुम्हालाही आहे असे काही लोक तुम्हाला म्हणतील परंतु या म्हणण्यात खरोखरी काही अर्थ आहे काय ज्याला जन्मजात धंद्याशिवाय दुसरा कोणताही धंदा समाज करू देत नाही त्या माणसाला तुला व्यवसाय स्वातंत्र्य आहे असं सांगण्यात काय असशील आहे ज्याला संपत्ती मिळवण्याचे कोणत्याही प्रकारचे द्वार खुले नाही त्याला तुझ्या संपत्तीला कोणीही हात लावू शकणार नाही तुझी संपत्ती उपभोगण्यास तू स्वतंत्र आहेस असं सांगणं म्हणजे त्याची थट्टा करणं होय अस्पृश्यांनी चांगला पोशाख घालून हिंडावे असा हक्क कायद्याने दिला आहे पण हिंदू समाज तसे कपडे वापरू देत नाही तर मग त्या हक्काचा उपयोग काय ज्या हक्काला समाजाची आडकाठी आहे हरकत आहे तो हक्क कायद्यानं जरी दिला असला तरी त्याचा काही उपयोग नाही अस्पृश्य लोकांना कायदेशीर स्वातंत्र्यापेक्षा सामाजिक स्वातंत्र्याची जास्त जरुरी आहे सामाजिक स्वातंत्र्य जोपर्यंत तुम्हाला प्राप्त होत नाही तोपर्यंत कायद्याने कितीही स्वातंत्र्य दिले तरी त्याचा काहीही उपयोग होणार नाही मनुष्य मात्राला जितकी शारीरिक स्वातंत्र्याची आवश्यकता आहे तितकीच मानसिक स्वातंत्र्याची आहे ज्याचे मन स्वतंत्र नाही तो मोकळा असून गुलाम आहे ज्याचे मन स्वतंत्र नाही तो जिवंत असून मेला आहे मनाचे स्वातंत्र्य ही जिवंतपणाची साक्ष आहे जोपर्यंत तुम्ही हिंदू धर्मात आहात तोपर्यंत तुम्हाला विचार स्वातंत्र्य प्राप्त होऊ शकत नाही यावर कोणी असे म्हणतील की हिंदू धर्माने केवळ तुमचेच मानसिक स्वातंत्र्य हिरावून घेतले आहे असे नव्हे तर हिंदू धर्माला प्रमाण मानणाऱ्या सर्व जातींचे मानसिक स्वातंत्र्य हिरावून घेतले आहे हिंदू मुळे सर्वच बौद्धिक गुलामगिरीत सापडले आहेत हे खरे पण या बौद्धिक गुलामगिरीचे दुष्परिणाम सर्व जातींना सारखे भोगावे लागत नाहीत स्पृश्य वर्गाच्या ऐहिक सुखावर या बौद्धिक गुलामगिरीचा कोणत्याही प्रकारचा अनिष्ट परिणाम होऊ शकत नाही हिंदू समाजाच्या व्यवहारात त्यांना वेदांनी आणि महाजनांनी उच्च पद दिलेले आहे दुसऱ्यावर हुकूमत गाजवण्याकरता त्यांना अधिकार दिलेला आहे सारा हिंदू धर्म वरिष्ठ वर्गाच्या हिंदूंनी वरिष्ठ वर्गाच्या संवर्धना करता रचलेला आहे ज्याला ते धर्म म्हणतात त्या धर्मात तुम्हाला गुलामाची भूमिका दिलेली आहे इतकेच नव्हे तर या गुलामगिरीतून तुमची सुटका होऊ नये अशा प्रकारची व्यवस्था त्या धर्मात केलेली आहे म्हणून हिंदू धर्मातील या गुलामगिरीतून सुटका करून घ्यायची तुम्हाला जितकी जरुरी आहे तितकी उच्च वर्णीय नाही तुम्हाला जर स्वातंत्र्य हवे असेल तर तुम्हाला धर्मांतरच केले पाहिजे अस्पृश्यता निवारणाची आज जी चळवळ चालू आहे त्या चळवळीवर अशी टीका करण्यात येते की तुम्ही आपापसातली जातीभेद अस्पृश्यता नाहीशी करा मग आमच्याकडे दाद मागण्यास या असा साळसूतपणाचा सल्ला त्यांना देण्यात दे येत असतो अस्पृश्य वर्गात समाविष्ट असलेले लोक आपसात जातीभेद पाळतात आणि काही अस्पृश्यता पाळतात या गोष्टीचा इन्कार करता येणं शक्य नाही तरीही या अपराधाला ते कारणीभूत आहेत असं म्हणणे निखालच खोटे आहे जातीभेदाचा आणि अस्पृश्यतेचा उगम वरिष्ठ वर्गाच्या हिंदूंच्या हातून झालेला आहे जातीभेद आणि अस्पृश्यता पाळण्याचा धडा वरिष्ठ वर्गाच्या हिंदूंनी घालून दिला आहे जातीभेदाच्या आणि अस्पृश्यतेच्या रूढीची जबाबदारी स्पृश्य वर्गावरच पडते अस्पृश्य वर्गावर ती पडू शकत नाही अस्पृश्य वर्गाचे लोक जातीभेद आणि अस्पृश्यता पाळताना वरच्या वर्गाच्या लोकांनी घालून दिलेला धडा गिरवीत आहेत त्याचे पाप ज्यांनी तो धडा दिला त्यांच्यावर येऊन पडते ज्यांनी गिरवला त्यांच्यावर येऊन पडू शकत नाही हे उत्तर जरी समर्पक असले तरी या उत्तराने माझे स्वतःचे समाधान होऊ शकत नाही ज्या कारणामुळे अस्पृश्यता आणि जातीभेद हा आपल्यामध्ये शिरला त्या कारणाला आपण जबाबदार नसलो तरी जो जातीभेद आणि जी अस्पृश्यता नांदत आहे तिचा धिक्कार न करणे ती आहे तशीच चालून देणे आपल्याला इष्ट नाही ती घालविण्याची जबाबदारी आपल्यावर आहे महारातील शिकला सवरलेला वर्ग घेतला आणि ब्राह्मणातील शिकला सवरलेला वर्ग घेतला तर अस्पृश्य वर्गातील सुशिक्षित वर्ग जातीभेद मोडण्याला जास्त अनुकूल आहे ही गोष्ट कोणाचाही कबूल करावी लागेल आपण जातीभेद पाळतो अस्पृश्यता पाळतो याचे मुख्य कारण ज्या हिंदू धर्मात आपण आहोत तो धर्म तसे करावा सांगतो म्हणून आपण जातीभेद पाळतो अर्थात ज्या धर्मात माणसाची घाण माणसानं मानली पाहिजे अशी शिकवण देण्यात येते त्या धर्मात आपण जोपर्यंत आहोत तोपर्यंत जातीभेद नाहीसा होणार नाही आपल्या मनातील जातीभेद आणि अस्पृश्यता नाहीशी करायची असल्यास त्यांनी धर्मांतर करणे हा एकच कर रामबाण उपाय आहे खरे म्हटले असता हिंदूंचा आणि तुमचा सामाजिक संबंध तरी काय आहे जितके मुसलमान लोक हिंदूंपासून भिन्न आहेत तितकेच तुम्ही हिंदूंपासून भिन्न आहात ख्रिस्ती समाज हिंदू जितका भिन्न आहे तितकेच तुम्ही हिंदूंपासून भिन्न आहात ख्रिस्ती आणि मुसलमान यांच्याशी जसा हिंदूंचा रोटी बेटी व्यवहार होत नाही तसा तुमच्याशीही होत नाही तुमचा आणि हिंदूंचा समाज हे आता सुद्धा निरनिराळे दोन वेगवेगळे वे समाज आहेत धर्मांतर केल्याने एका समाजाचे दोन तुकडे करण्यात आले असे कोणालाही म्हणता यावायचे नाही आणि कोणालाही तसे वाटावयाचे नाही धर्मांतराचे महत्व तुम्हाला जरी पटले नसले तरी नामांतराचे महत्व तुम्हा सर्वांना पटले आहे तुमच्यापैकी कोणालाही तुझी जात काय म्हणून विचारले तर ती हरिजन वगैरे सांगतो पण महाआराशी सांगत नाही नामांतर करण्याची जरुरी पडल्याशिवाय कोणीही नामांतर करणार नाही अशा प्रकारे नामांतर करण्याचे कारण अगदी सोपे हो आहे अपरिचित अशा माणसाला अस्पृश्य कोण आणि स्पृष्ट कोण हे सांगता येत नाही आणि म्हणून जोपर्यंत जात कळत नाही तोपर्यंत स्पृश्य हिंदूंच्या मनात कोणत्याही प्रकारची दूषित भावना उत्पन्न होत नाही प्रवासात अपरिचित स्पृश्य आणि अस्पृश्य बंधुभावाने वागत असलेले दिसतात एकमेकांपासून विडीपान घेतात परंतु त्याच माणसास ज्याच्याशी आपण व्यवहार करतो त्याची जात कळली आणि तो अस्पृश्य आहे असं समजलं की त्याच्या मनात तिरस्कार उत्पन्न होतो त्याला तिरीक येते आणि आपल्याला फसविले म्हणून त्याला क्रोध येऊन प्रवासात जडलेल्या मैत्रीचे पर्यवसन शिवी गाडीत आणि मारामारीत होते तुम्हाला ही जी जातीवाचक नावे प्राप्त झाली आहेत त्या नावांना इतकी दुर्गंधी लागलेली आहे की त्याचा उच्चार केला असता स्पृश्य लोकांना मळमळून येते म्हणून तुम्ही स्वतःला महार न म्हणता चोखा मेळा म्हणून लोकांची फसवणूक करण्याचा प्रयत्न करता परंतु लोक फसत नाहीत याचाही तुम्हाला अनुभव आहे कारण चोखा मेळा म्हटले काय किंवा हरिजन म्हंटले काय का त्यांना जे समजावयाचे ते ते समजतात आणि तुम्ही मात्र स्वतःचीच बोलवण करून घेता तुम्हाला नामांतराची आवश्यकता भासते हे तुमच्या वर्तणुकीनच तुम्ही सिद्ध केलं आहे मला तुम्हाला एवढंच विचारावायचे आहे की नामांतर करणे हे जर तुम्हाला आवश्यक वाटते तर मग धर्मांतराने होणारे नामांतर हे तुम्हाला खिस्त फायदेशीर पडेल तुमच्या तात्कालिक नामांतरापेक्षा हेच खरे नामांतर आहे या नामांतराला दुर्गंधी नाही हे, हे What do you mean? Well, so. real, I mean the paraphernalia of democracy. Win elections, prime ministers and so on and so on. Well, but yeah. elections are very important. No. Elections are important provided they produce really good men. But aren't they important because they allow allowed to change a government? I mean it's better to change peaceable oh, than well, yes, but who has got the idea, you see, that voting You see, is of a sort which never allows the man to choose the candidate. Now for instance, the Congress went and said, vote for what? Vote for bullocks. Yes. Yeah. Isn't it? Yes. Yeah. No. Yeah. The man never cared who represented the bullock. Whether it was a donkey who represented the bullock, you see, or a very educated man who represented the bullock. He simply voted for the bullock. Well, that's common to many party systems. But what you mean by, uh, in a formal sense? You mean that in a fundamental sense, you, uh, a democracy will not work? For the simple reason we have got a social structure which is totally incompatible with parliamentary democracy. What do you, you mean that it's based on equality, inequality, or uh, it is based on inequality? Mm -hmm. And therefore, unless you can get rid of the caste system, but you can't the the think social it. structure got to be out of. I'm quite. To say, well, it will take some time for the social structure to be altered if you want to do it in a peaceful way. Yes. You see? But then somebody must be making the effort to right. change the social system. But the Prime Minister and others made a lot of speeches yes. about the speeches, These endless speeches, you know, you see, when Carlyle was presented with a set of volumes by Spencer, yes. You see, he said, oh, this English speaking ass in Christendom. <laughs> <laughs> well, it's the same sort of one. are sick of speeches. We like to have action. Well, what action do you see? Work? Some program, you see? Some machinery by which a thing would be operated. Some action. Well, but supposing uh, it doesn't work, what alternative do you see? Well, the <coughs> you know, alternative, I don't think, is some kind of communism. Why do you think that would help the country more? Would it raise good, the standard of the living? You know? Yes, it will. Huh. I mean, who cares really for this election business? People want food, people want their material needs to be satisfied. In, in America, yes, I agree. You see, the democracy works, and I don't think there ever will be communism in America. I've just come from that country. Yes. I was invited to give a degree, take a degree. That's because the American each American earns so much. Well, you think can begin to do that here too. Well, how can you begin? <laughs> they say we have no land. You see? Yeah, our rainfall is so short. Our forests have been denuded. You see? What can we do? Well, you I have it. unless you tackle these problems. But you think I uh, <laughs> don't think the present government will be able to tackle these problems? Well communists would wipe out <laughs> uh, ah there's there's more problem. people than but no, it is no. not up to my mind. You mean the remainder is equal to that yeah. of We always do that sort of thing, you know. But in this country, Yeah, we always do. I mean, in war, you kill people, don't you? We no, are no. not sorry because you have killed so many people. We are because sorry. you find it necessary because it is necessary to do so in order to safeguard your interest. So you really feel that this system is likely to collapse. Collapse. Yes, I think it will How soon? Well, pretty soon, probably. Yes. My, my own people. Very impatient. I'm never I judge. I judge by my people. You see? And who are the lowest rung of the strata? You see, yes. you know. Yes. If the foundation of a building begins to collapse, it is first the lowest strata that collapses. You, do you think you see, my own people are untouchable? They are, are. Now, are, are the communists working among them? No, they are not working because they have faith in me. And I haven't said anything. <laughs> so yeah. far. You see? But they have been asking me. You see? But how is Burr? Well yes. they've been asking me. And I i have